पोलीस भरतीसाठी उपयुक्त प्रश्न, महाराष्ट्रातील नदी व उपनदी भाग तीन. काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक. कोणती नदी कृष्णा नदीला पश्चिमेकडून वाहत येऊन उजव्या अंगास मिळत नाही? एक वेण्णा, दोन उरमोडी, तीन वसना, चार कोयना. बरोबर उत्तर तीन, वसना. दोन. अयोग्य जोडी ओळखा. नदी उगमस्थान. एक वसना बामनोली, दोन वेण्णा महाबळेश्वर, तीन माणगंगा टिट्टा डोंगर, तीन येरळा सोलकनाथ टेकडी. बरोबर उत्तर एक, वसना बामनोली. तीन. येलदरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? एक भीमा, दोन पूर्णा, तीन बिंदुसरा, चार वैतरणा. बरोबर उत्तर दोन, पूर्णा. चार. सांगली जिल्ह्यातील औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? एक येरळा, दोन कोयना, तीन कृष्णा, चार वारणा. बरोबर उत्तर तीन, कृष्णा. पाच. नांदेड हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? एक पूर्णा, दोन वैनगंगा, तीन गोदावरी, चार तापी. बरोबर उत्तर तीन, गोदावरी. पाच. खालीलपैकी नंदुरबार जिल्ह्याच्या सरहद्दीवरून वाहणारी नदी कोणती? एक गोदावरी, दोन पूर्णा, तीन नर्मदा, चार गिरणा.
बरोबर उत्तर तीन, नर्मदा. सहा. तापी खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार कोणत्या दिशेला आहे? एक पूर्व, दोन पश्चिम, तीन उत्तर, चार दक्षिण. बरोबर उत्तर दोन, पश्चिम. सात. खालीलपैकी कोणती नदी अरबी महासागरामध्ये जाऊन मिळते? एक कावेरी, दोन नर्मदा, तीन कृष्णा, चार गोदावरी. बरोबर उत्तर दोन, नर्मदा. आठ. खालीलपैकी कोणती गोदावरीची उपनदी नाही? एक तेरेखोल, दोन वर्धा, तीन वैनगंगा, चार इंद्रावती. बरोबर उत्तर एक, तेरेखोल. नऊ. महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी कोणती? एक वर्धा, दोन नर्मदा, तीन तापी, चार भीमा. बरोबर उत्तर दोन, नर्मदा. दहा. नागपूर हे शहर रिकामी जागा नदीवर वसले आहे. एक नाग, दोन इरई, तीन नर्मदा, चार तवा. बरोबर उत्तर एक, नाग. अकरा. खालीलपैकी कोणती नदी पूर्व वाहिनी नाही? एक गोदावरी, दोन कावेरी, तीन कृष्णा, चार मही. बरोबर उत्तर चार, मही. बारा. महाराष्ट्राचा बहुतेक भाग रिकामी जागा प्रवाह प्रणाली आढळते. एक वक्राकार, दोन वृक्षाकार, तीन समांतर, चार अनिश्चित.
बरोबर उत्तर दोन, वृक्षाकार. तेरा. रिकामी जागा या नदीच्या खोऱ्याने राज्यातील एकूण क्षेत्रफळ जवळजवळ निम्मे क्षेत्रफळ व्यापले आहे. एक कृष्णा, दोन गोदावरी, तीन भीमा, चार कोयना. बरोबर उत्तर दोन, गोदावरी. चौदा. पंढरपूर येथे अर्धवर्तुळाकार चंद्रासारखा आकार धारण करणाऱ्या रिकामी जागा या नदीस तेथे चंद्रभागा असे संबोधले जाते. एक इंद्रायणी, दोन भीमा, तीन गोदावरी, चार कृष्णा. बरोबर उत्तर दोन, भीमा. पंधरा. महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नदी प्रणाली सांगा. एक गोदावरी, भीमा, कृष्णा. दोन नर्मदा, तापी. तीन वर्धा, वैनगंगा. चार सूर्या, वैतरणा, सावित्री. बरोबर उत्तर तीन, वर्धा, वैनगंगा. सोळा. खालीलपैकी कोणती गंगा नदीची उपनदी नाही? एक यमुना, दोन कोशी, तीन इंद्रावती, चार सोन. बरोबर उत्तर तीन, इंद्रावती.